भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस चरण चार मध्ये Pune लोकसभेच्या निरीक्षकपदी संघटनात्मक नियुक्ती केलेली आहे. सदरच्या नियुक्तीचं पत्र जिल्हाध्यक्ष Pune, Pune लोकसभा उमेदवार, Pune विभाग संघटन मंत्री यांना पत्राद्वारे कळवण्यात आलेलं आहे.
ज्यांना निवडणूक लढवण्याचा अनुभव असतो आणि इथं असणाऱ्या उमेदवारांवरचा ताण कमी करण्याकरता मला त्या ठिकाणी निरीक्षक म्हणून पाठवलं जातं. नियोजन हे फार पूर्वीपासून होत असतं. झालेलं नियोजन हे व्यवस्थित पार पाडावं हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि हा लोकसभा मतदारसंघ गेल्या अनेक वर्षापासून हा भारतीय जनता पार्टीचा गड आहे आणि या ठिकाणी आम्हाला खात्री आहे की पुन्हा एकदा चार तारखेला भारतीय जनता पार्टी आणि सर्वसामान्यांचा चेहरा म्हणून मुरलीधरांना या शहराची मुरली वाजवताना दिसते. ठीक आहे.